25 तारखेच्या होऊ घातलेल्या इलेक्शनच्या निमित्तानं आज पालीच्या ठिकाणी प्रचाराचा नारळ शुभारंभ आता सुरू झालेला आहे. मी काय फार वेळ बोलणार नाही, बोलायला माझ्याकडे भरपूर आहे, पण दोनच मुद्दे मी ते बोलणार आहे, कारण बाकीची मंडळी आणि भरपूर बोलणार आहेत. कारखाना हा यशवंतराव चव्हाणच्या संकल्पनेतून हा कारखाना उभा राहिला आणि कारखान्याचं सक्षम नेतृत्व म्हणून जो कारखाना चांगल्या पद्धतीने चालेल आणि भारतभर त्याचं नाव होईल म्हणून चव्हाण साहेबांनी PD साहेबांच्या हातात कारखाना दिला. साहेबांनी सुद्धा बरेच वर्षे चेअरमन राहिले, त्यांनी सुद्धा सक्षम कारखाना चालवला. त्यानंतर बाळासाहेब चेअरमन, बाळासाहेब 25 वर्षे चेअरमन झाले. पण मला एवढंच सांगायचं आहे की आमदार साहेब जे इथं या स्टेजवर परवा बोलले, जागोजाग ठिकाणी काहीतरी टीका करतात, त्यांना फक्त मला उत्तर द्यायचं आहे. निष्क्रिय आमदार, माजी आमदार निष्क्रिय, त्यांना आता माजी चेअरमन निष्क्रियच चेअरमन करणार. तुम्ही 4 महिन्यात तुम्ही काय दिवे लावले? तुम्हाला साधी ज्या लोकांनी तुम्हाला मदत केली रात्रंदिवस, ती लोक तुम्हाला 4 महिने तुला सांभाळता आली नाही. तुमची आत्ताच भांडणं पॅनलवर नाही की माझे उमेदवार एवढे, मी एक चेअरमन होणार, मी एक MD होणार, या अशी जर वाद झाला तरी कारखान्याचं काय होईल? आणि त्यांना विनंती आहे की त्यांनी सुद्धा चांगल्या वातावरणात निवडणूक व्हावे. बाळासाहेब हे संयमी नेतृत्व आहे, आम्हाला माहीत आहे बाळासाहेबांचा स्वभाव बिलकुल नाही, त्यामुळे आम्ही सगळे त्यांच्या पाठीमागे काय पहिल्यापासूनच आहे आणि इथं पुढून आहे. पण बाळासाहेबांच्या जी टीका खायच्या पद्धतीने केली जाते, आम्हाला सुद्धा टीका करता येते, त्याला उत्तर सुद्धा आम्हाला द्यायला आम्ही मागं पुढं बघणार नाही. आणि जो तो आमच्या कराडला जो उमेदवार दिलेला आहे, कराडला उमेदवार मिळत नव्हता, जबरदस्तीने त्याची थकबाकी भरली. मग आमच्या जे मंगळवार पेठेतला त्याचे उद्योग काय आहेत, त्याचे थकबाकी भरून त्याला जबरदस्ती उभा करून तो उमेदवार 4 माणसं सुद्धा नाही, चौथा माणूस बरोबर नाही, मंगळवारातला सुद्धा कराडातला सुद्धा. त्याचे उद्योग आहेत जुगारचा अड्डा, त्याचे व्यवसाय वीट भट्टीचा, त्या शेजारी 2 खोल्या बांधल्या, तिथं दिवसभर हा नुसता उद्योग जुगार खेळणे. असली जर माणसं कारखान्यात आलं तर त्या कारखान्याचं काय अवस्था होईल? पण तुम्हाला मला एक सांगायचं आहे, येत्या 5 तारखेला सर्वांनी PD Patil पॅनलचा भक्कमपणे उभं राहून कबशीवर चिन्हावर शिक्का मारून भरघोस मताने देऊन 6 तारखेला विजयाची मिरवणूक कराडमधनं जोरातपैकी आपण काढू.